नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगावचं हिंदकेसरी मैदान, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले आहेत. तर मित्रांनो, चला आता आपण बघूया nimbalkar Sir यांची दावण नक्की कोणत्या कोणत्या गटात पळणार आहे. तिन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. तर मित्रांनो, nimbalkar Sir यांचा वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा हिंदकेसरी sarja गट क्रमांक 75मध्ये तास क्रमांक 6वरून पळणार आहे. मित्रांनो, आज सर्जाचा पायरा नक्की कोण असेल काय अजून समजला नाही. पायरा सर्जाचासुद्धा गुपित आहे, पुढे आपण बघूया. चला तर आता बघूया दुसऱ्या नंदीचा पायरा. तर मित्रांनो, nimbalkar Sir यांचा दुसरा दुसरा किंग आपण जर बघायला गेलो, sundar, ज्याने बिनजोड गाजवले, घाटसुद्धा गाजवतोय, असा बळमासारखा पळणारा हरिण म्हणून ओळखला जाणारा nimbalkar सरांचा sundar गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8वरून पळणार आहे. मित्रांनो, दुसरा किंग sundar. सुंदरचा पण पायरा आपण बघायला गेलो तर मित्रांनो, सुंदरचा पण पायरा गुपितच आहे. तर मित्रांनो, nimbalkar Sir यांची नवीन खरेदी आदत किंग साई, जो सुद्धा हळूहळू आपलं बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव करतोय, तो गट क्रमांक 69मध्ये तास क्रमांक 8वरून पळणार आहे. मित्रांनो, साईसुद्धा sarja आणि सुंदरच्या मागोमाग nimbalkar Sir आणि स्वतःचं नाव चांगल्या अशा उंचीवर नेतो आहे आणि खरंच साईलासुद्धा मित्रांनो खूप चांगला असं स्पीड आहे. तसेच मित्रांनो, शंकरपट गाजून आलेला, घाटामध्ये आपलं वर्चस्व गाजवणारा देवाभाई आपल्याला गट क्रमांक 76मध्ये तास क्रमांक 6वरून पळताना दिसेल मित्रांनो. तसेच मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका, ज्याने बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं आहे, तो म्हणजे सप्त हिंदकेसरी bakasur. मित्रांनो, मागच्या वर्षीचा पेडगावचा मानकरी आपल्याला गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 6वरून पळताना दिसेल. तर मित्रांनो, अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येईल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आज पेडगाव मैदानाचा आनंद घ्या. नाहीतर पेडगाव मैदान P3 लाईव्हवरती सुद्धा तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय गाईज. नक्की मैदान बघा, एक नामांकित आणि मोठं मैदान आहे.